नमस्कार विद्यार्थी मित्रो, आपण सध्या Microsoft Word 2019 बद्दल माहिती पाहत आहोत. आज आपण फॉन्ट ग्रुपमधील काही नवीन कमांडची माहिती पाहणार आहोत. मागच्या भागामध्ये आपण फॉन्ट ग्रुपमध्ये समोर दिसणाऱ्या कमांड्सबद्दल माहिती पाहिली, परंतु फॉन्ट ग्रुपच्या खालच्या उजव्या कोपऱ्यामध्ये असलेल्या बाणावर क्लिक केल्यानंतर जो कमांड बॉक्स येतो त्याच्यामध्ये असलेल्या काही नवीन कमांड आपण पाहणार आहोत. त्यातली पहिली कमांड म्हणजे डबल स्ट्राईक थ्रो. या अगोदर आपण स्ट्राईक थ्रो या कमांडबद्दल माहिती पाहिली होती. स्ट्राईक थ्रो म्हणजे काय, तर माहितीच्या मधोमध एक रेषा ओढणे. मग त्याचप्रमाणे डबल स्ट्राईक थ्रो या कमांडच्या मदतीनं आपण जी माहिती सिलेक्ट केलेली आहे या माहितीच्या मधोमध दोन रेषा काढल्या जातात. आता आपण ही कमांड देऊ. माहिती सिलेक्ट केली, फॉन्ट ग्रुपच्या बाणावर क्लिक केलं. बाणावर क्लिक केल्यानंतर हा बॉक्स येतो. या ठिकाणी आपण डबल स्ट्राईक थ्रोवर क्लिक करू, नंतर ओकेवर क्लिक करू. जी माहिती सिलेक्ट केली होती त्या माहितीच्या मधोमध दोन रेषा आलेल्या दिसतात, यालाच डबल स्ट्राईक थ्रो असं म्हणतात. डबल स्ट्राईक थ्रो नंतर पुढची कमांड आहे स्मॉल कॅप्स. आता कॅप्स म्हणजे कॅपिटल, परंतु कसलं कॅपिटल? स्मॉल कॅपिटल. म्हणजे थोडक्यात जे अक्षर लहान आहेत ते त्याच साईजमध्ये कॅपिटल करणे, यालाच स्मॉल कॅप्स असं म्हणतात. आता या ठिकाणी मी श्री समर्थ कॉम्प्युटर एज्युकेशन ही माहिती सिलेक्ट करतो. या माहितीमध्ये प्रत्येक शब्दाचं पहिलं अक्षर कॅपिटल काढलेलं आहे आणि बाकी सर्व अक्षरे स्मॉलमध्ये आहेत. आता या माहितीवर आपण स्मॉल कॅप्स ही कमांड अप्लाय करू. ही कमांड देण्यासाठी फॉन्ट विभागाच्या खालच्या उजव्या कोपऱ्यातल्या बाणावर क्लिक करा. या ठिकाणी हा बॉक्स आलेला दिसतो. स्मॉल कॅप्स नावाची कमांड आहे, त्या कमांडवर क्लिक करा, ओकेवर क्लिक करा. ओकेवर क्लिक केल्यानंतर आपण सिलेक्ट केलेल्या माहितीमधील कॅपिटल अक्षर कॅपिटलच राहतात, स्मॉल अक्षर सुद्धा कॅपिटल होतात, परंतु या स्मॉल अक्षराची उंची जर बघितली तर ती लहान दिसते, म्हणजेच याला स्मॉल बट कॅप्स असं म्हणतात. त्याच्यामुळे आपण स्मॉल आणि कॅपिटलमध्ये करू शकतो. त्याचप्रमाणे पुढची तिसरी कमांड आहे ऑल कॅप्स. आता ऑल कॅप्स याचा अर्थ आपण जी काही माहिती सिलेक्ट केलेली आहे ती सर्व माहिती कॅपिटलमध्ये करणे.
आता या अगोदर आपण ही कमांड चेंज केसमध्ये पाहिलेली आहे. त्या ठिकाणी अप्पर केसवर क्लिक केल्याबरोबर सर्व अक्षरं कॅपिटलमध्ये झाली होती. सेम त्याच पद्धतीनं फॉन्ट ग्रुपच्या बाणावर क्लिक केल्यानंतर ऑल कॅप्स नावाच्या कमांडवर क्लिक करून ओकेवर क्लिक केल्यास ही सर्व माहिती आपल्या कॅपिटलमध्ये दिसते. म्हणजे अप्पर केस आणि ऑल कॅप्स या दोन्ही कमांड सारख्याच आहेत असं म्हणायला काही हरकत नाही. त्यानंतर पुढची तिसरी कमांड आहे हिडन. हिडन म्हणजे काय? हाईड करणे, लपवणे. आपलं जे डॉक्युमेंट आहे या डॉक्युमेंटमधील जर काही महत्त्वाच्या गोष्टी तुम्हाला लपवून ठेवायच्या आहेत तर त्यासाठी ही हिडन कमांड वापरली जाते. उदाहरणार्थ मी या ठिकाणी तुकाराम हा शब्द सिलेक्ट करतो. तुकाराम शब्द सिलेक्ट केला, फॉन्ट ग्रुपच्या बाणावर क्लिक करा, हिडन या कमांडवर क्लिक करा. हिडन कमांडवर चेक मार्क आल्यानंतर ओके कमांडवर क्लिक करा. ओके कमांडवर क्लिक केल्यानंतर तुकाराम हा शब्द या ठिकाणी आपल्याला दिसत नाही. दिसत नाही म्हणजे तो शब्द डिलीट झाला का? नाही, तो हाईड झाला, अदृश्य झाला. आपला तो जो हाईड झालेला शब्द आहे तो जर पुन्हा परत आणायचा असेल तर सेम प्रोसिजर करायची. फक्त सिलेक्ट करत असताना या ठिकाणी दिलेलं पूर्ण वाक्य सिलेक्ट करा, फॉन्ट ग्रुपच्या बाणावर क्लिक करा, हिडन या कमांडवर इथं आपल्याला एक चौकोन आलेला दिसतो, कारण आपण जी माहिती सिलेक्ट केलेली आहे त्यामधील काही माहिती अनहाईड आहे आणि काही माहिती हाईड आहे, म्हणून तिथं आपल्याला स्क्वेअर आलेला दिसतोय. एकदा ते त्याच्यावर क्लिक करा, चेक मार्क दिसेल. परत आणखी एकदा क्लिक करा, तो चेक मार्क निघून जाईल. चेक मार्क निघून गेल्यानंतर ओकेवर क्लिक करा. ओकेवर क्लिक केल्यानंतर तुकाराम हा शब्द पुन्हा परत आलेला दिसतो. अशा पद्धतीनं आपण हिडन कमांडच्या साहाय्यानं सिलेक्ट केलेली माहिती आपण हाईड करून ठेवू शकतो. त्यानंतर आपण फॉन्ट ग्रुपमधील कॅरेक्टर Spacing च्या काही ॲडव्हान्स कमांड पाहणार आहोत. कॅरेक्टर Spacing मध्ये पहिली कमांड आहे स्केल. आता ही कमांड कोणत्या ठिकाणी आहे अगोदर आपण पाहूता. फॉन्ट ग्रुपच्या बाणावर क्लिक करा. फॉन्ट ग्रुपच्या बाणावर क्लिक केल्यानंतर आपला नेहमीचा फॉन्ट कमांड बॉक्स या ठिकाणी आलेला दिसतो. यामध्ये इथं वरच्या बाजूला ॲडव्हान्स्ड असं लिहिलेलं आहे. या ॲडव्हान्स्डवर क्लिक केल्यानंतर कॅरेक्टर Spacing आणि त्याच्यामध्ये असलेल्या scale, spacing, position, kerning for fonts अशा ह्या कॅरेक्टर Spacing च्या सब कमांड्स दिसतात.
आपण सुरुवातीला स्केल या कमांडबद्दल माहिती पाहू. तर स्केल म्हणजे काय, तर इथं आपण तुकाराम हा शब्द सिलेक्ट केलेला आहे. आता या तुकाराम शब्दाची साईज आपल्याला कमी किंवा जास्त करायची नाही. सध्या साईज 36 आहे, तुकाराम शब्दाची साईज 36 आहे. त्या साईजमध्ये आपल्याला काही बदल करायचा नाही, परंतु इथं तुकाराम शब्दाची लांबी कमी करायची आहे किंवा तुकाराम शब्दाची लांबी वाढवायची आहे. म्हणजे थोडक्यात एखाद्या रबराला जसं आपण स्ट्रेच केलं की त्याची लांबी वाढते किंवा त्याला कंप्रेस केलं की त्याची लांबी कमी होते, त्याच पद्धतीनं या तुकारामच्या साईजमध्ये काहीही बदल न करता त्याची लांबी कमी किंवा जास्त करायची असेल तर स्केल कमांडचा उपयोग केला जातो. आपण तुकाराम या शब्दाला सिलेक्ट करू. आता इथे मी खालच्या बाजूला एक तुकाराम हा शब्द घेतलेला आहे. दोघांची साईज सारखीच आहे. आपल्याला फक्त फरक लक्षात यावा म्हणून फक्त मी एक नंबरच्या तुकारामला सिलेक्ट करतो. Font Group च्या बाणावर क्लिक करा. बाणावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी ॲडव्हान्स्डवर क्लिक करा. ॲडव्हान्स्डवर क्लिक केल्यानंतर स्केलमध्ये सध्या 100% आहे. म्हणजे थोडक्यात आपण जो शब्द सिलेक्ट केलेला आहे त्या शब्दाची नॉर्मल साईज आहे. आपण त्याला कंप्रेस पण केलं नाही किंवा एक्सपांड बी केलं नाही. अगोदर आपण त्याला एक्सपांड करून बघू, स्ट्रेच करू. अगोदर स्ट्रेच 150% करू आपण. 150% केल्यानंतर ओकेवर क्लिक करू. ओकेवर क्लिक केल्यानंतर बघा तुकाराम या शब्दामध्ये काही बदल झाला का? साईज त्याची 36च आहे. साईज जर आपण पाहिली तर 36च आहे, परंतु जर त्याची लांबी बघितली तर खालच्या नावापेक्षा सुद्धा तो जास्त लांब दिसतोय. म्हणजे आपण त्याला स्ट्रेच केलंय 50%, 150%. आणखीन आपल्याला 200% सुद्धा स्ट्रेच करता येतं. म्हणजे आपण याला इथं वर 150%च्या ऐवजी 200% सिलेक्ट करा, ओकेवर क्लिक करा, 200% हे नाव स्ट्रेच झालेलं दिसतं. याच नावाला जर कंप्रेस करायचं असेल तर फॉन्टच्या बाणावर क्लिक करा, स्केलच्या बाणावर क्लिक करा. या ठिकाणी आपल्याला 90%, 80%, 66%, 50% करून बघू आपण. आणि मग ओकेवर क्लिक करा. ओकेवर क्लिक केल्यानंतर हेच नाव कंप्रेस झालेलं दिसतं. साईजमध्ये काही बदल झाला नाही, 36च आहे, परंतु त्याची साईज मात्र इथं अक्षरं कमी जागेमध्ये बसलेली दिसतात. अशा पद्धतीने आपण सिलेक्ट केलेल्या माहितीची जी काही स्केल आहे, म्हणजे थोडक्यात त्याचं जे काही स्ट्रेच आहे तो आपण वाढवू शकतो किंवा त्याला कंप्रेस करू शकतो साईजमध्ये बदल न करता. आता आपण स्केल नंतर पुढची दुसरी कमांड बघूता, Spacing. Spacing म्हणजे काय?
दोन अक्षरामधील अंतर. आपल्याला जर दोन अक्षरामधलं अंतर कमी करायचं असेल किंवा वाढवायचं असेल तर त्यासाठी Spacing नावाची कमांड वापरली जाते. या स्पेसिंगमध्ये वेगवेगळे तीन ऑप्शन आहेत. एक म्हणजे नॉर्मल. नॉर्मल म्हणजे काय, तर आता सध्या आपण जी काही माहिती टाईप केली आहे त्या माहितीमध्ये दोन अक्षरातलं जे डिफॉल्ट अंतर आहे त्याला नॉर्मल असं म्हणतात. समजा हे डिफॉल्ट अंतर तुम्हाला कमी करायचंय किंवा वाढवायचं असेल तर आपण कंडेन्स्डनं कमी करू शकतो आणि एक्सपांडेडनं वाढवू शकतो. कसं ते बघूत आपण. अगोदर आपण वाढवून पाहूता. या ठिकाणी मी Murud is a small city हे वाक्य सिलेक्ट करतो. फॉन्ट विभागाच्या बाणावर क्लिक करा. बाणावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी Spacing नावाची कमांड आहे. स्पेसिंगमध्ये सध्या नॉर्मल आहे. आपल्याला अंतर वाढवायचं आहे. अंतर वाढवण्यासाठी एक्सपांडेडवर क्लिक करा. एक्सपांडेडवर क्लिक केल्यानंतर पुढच्या बाजूला एक पॉईंट असं दिसतंय, म्हणजे दोन अक्षरामध्ये जे काही अंतर आहे ते अक्षर एक पॉईंटनं आपल्याला वाढवलेलं दिसेल. आता बघा, इथं वरच्या बाजूला Murud is a small city हे वाक्य टाईप केलेलं आहे, ते नॉर्मलमध्ये आहे आणि या ठिकाणचं Murud is a small city हे वाक्य आपल्याला दोन अक्षरातलं अंतर वाढलेलं दिसतं. आता हे आपण खूप कमी वाढवले, आणखीन थोडं जास्त वाढवून पाहू म्हणजे आपला फरक लगेच लक्षात येईल. फॉन्टच्या बाणावर क्लिक करा. एक्सपांडेडमध्ये इथं एक पॉईंट आहे. एक पॉईंटच्या ऐवजी आपण ते अंतर वाढवू. मी या ठिकाणी 3 पॉईंट करतो आणि मग ओकेवर क्लिक करतो. बघा, दोन अक्षरामधलं अंतर 3 पॉईंटनं वाढलेलं दिसतं. म्हणजे अशा पद्धतीनं एक्सपांडेड या ऑप्शनच्या मदतीनं आपल्याला दोन अक्षरामधलं अंतर कितीही पॉईंटनं वाढवता येतं. त्याचप्रमाणे कंडेन्स्ड या कमांडच्या मदतीनं दोन अक्षरामधील अंतर आपल्याला पाहिजे तेवढं कमी करता येतं. आता हे अंतर आपण कमी करू. माहिती सिलेक्ट केली, फॉन्टच्या बाणावर क्लिक करा. बाणावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी स्पेसिंगमध्ये या, स्पेसिंगमध्ये कंडेन्स्ड सिलेक्ट करा. एक पॉईंटनं ते कंडेन्स होणार आहे. ओकेवर क्लिक करा. दोन अक्षरामधलं अंतर आपलं कमी झालेलं दिसतं, अक्षरं खूप जवळजवळ आलेली दिसतात. आता आणखीन आपण याच्यापेक्षा कमी करून बघू. जेवढं तुम्ही जास्त कमी कराल तेवढं ती अक्षरं खूप जवळ दिसतील, कदाचित आपल्याला ती वाचता सुद्धा येणार नाही. मी इथं 3 पॉईंट करतो आणि ओकेवर क्लिक करतो. बघा, आपलं ही अक्षरं खूपच जवळजवळ आलेली दिसतात. म्हणजे अशा पद्धतीनं Spacing या ऑप्शनच्या सहाय्यानं आपला दोन अक्षरामधलं अंतर कमी करता येतं, दोन अक्षरातलं अंतर वाढवता येतं किंवा नॉर्मल कमांडच्या मदतीनं पूर्वी जसं अंतर होतं, डिफॉल्ट जे काही Spacing असतं ते सुद्धा आपण ठेवू शकतो. यानंतर आपण पुढची कमांड पाहणार आहोत, Position.
आपण इथं जे काही अक्षर नॉर्मल अक्षराच्या खालच्या बाजूला किंवा वरच्या बाजूला घेतलेले आहेत त्यालाच Position असं म्हणतात. म्हणजे थोडक्यात आपण सुपरस्क्रिप्ट आणि सबस्क्रिप्ट ही कमांड वापरली. इथं बघा, 2चा वर्ग अधिक 5चा चौथा घात असं लिहिलेलं आहे. 2चा वर्ग करण्यासाठी ह्या 2ला आपण सुपरस्क्रिप्ट कमांड दिलेली आहे. ज्यावेळेस सुपरस्क्रिप्ट कमांड दिली त्यावेळेस ते 2 अक्षर नॉर्मल अक्षराच्या थोडंसं वरच्या बाजूला गेलं. आता हे जे वरच्या बाजूला जाण्याचं त्याचं जे अंतर आहे हे डिफॉल्ट अंतर आहे. पण तुम्हाला जर हे अक्षर आणखीन वर घेऊन जायचं असेल तर मग त्यावेळेस तुम्हाला Font Group च्या पानावर क्लिक करून या ठिकाणी असलेल्या Position कमांडच्या मदतीने तुम्हाला करता येतं. आता आपल्याला ते अंतर वाढवायचं आहे, वर घ्यायचं आणखीन, तर Position मध्ये नॉर्मलच्या ऐवजी रेज्डवर क्लिक करा. रेज्डवर क्लिक केलं की ते विचारते तुम्हाला ते अक्षर किती रेज करायचे, किती पॉईंट वर घेऊन जायचे. इथं आपण 3 पॉईंट ठेवू, ओकेवर क्लिक करा आणि बघा त्या अक्षरामध्ये थोडंसं आणखीन वर गेलेलं दिसतं. तुम्ही जेवढे पॉईंट जास्त द्याल तेवढं ते अक्षर वरच्या बाजूला जाईल. यालाच Position रेज करणे असं म्हणतात. याच्या उलट आपण केमिस्ट्रीचं या ठिकाणी H2SO4 हे समीकरण टाईप केलेलं आहे. H2 2 लिहित असताना Hच्या खालच्या बाजूला लिहिलेलं आहे. हेच 2 आणखीन खालच्या बाजूला पाहिजे असेल तर फॉन्ट कमांडच्या बाणावर क्लिक करा. या ठिकाणी Position मध्ये नॉर्मलच्या बाणावर क्लिक करून लोअर क्लिक करा, म्हणजे आपल्याला खालच्या बाजूला घ्यायचंय. खाली किती घ्यायचंय? 3 पॉईंट. 3 पॉईंटच्या ऐवजी मी इथं 6 पॉईंट करतो, घेता येतं आपल्याला. ओकेवर क्लिक करा. 6 पॉईंटमध्ये अक्षर खालच्या बाजूला आणखीन आलेले दिसतं. म्हणजे अशा पद्धतीने आपण त्या लोअर किंवा रेज्ड कॅरेक्टरची जी काही Position आहे ते आपण अप किंवा डाऊन करू शकतो. आमचा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.